रामकृष्ण हरी. आम्ही आमच्या आठवणीचा हा व्हिडिओ करीत आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा 2024 अत्यंत मोठ्या प्रमाणात आळंदीत साजरा झाला आणि त्या सोहळ्यासाठी माझा लहान भाऊ डॉक्टर वसंत मिसाळ इथे या सोहळ्यासाठी आलेले. त्यांना भजनाची खूप आवड आहे आणि भजनामध्ये तबलासुद्धा वाजवतात. त्यांच्या शेजारी रामदास कळसकर आमचे मित्र आहेत, ते सुद्धा या सोहळ्यासाठी आले होते. त्यांच्या शेजारी तिकडे माझी पत्नी सौ पुष्पा मिसाळ, ह्या नेहमी आपण व्हिडिओमध्ये बघता, त्या प्रत्येक भजनामध्ये सहभागी होतात. इकडे माझा विद्यार्थी आहे रणजित चाटे, हा टाळ सुंदर वाजवतो, त्यानंतर मृदंगसुद्धा शिकतो, भजनसुद्धा शिकण्याचा प्रयत्न करत आहे. शेजारी माझी नात आहे, जिला आपण अनेक वेळा मागे काही व्हिडिओत बघितलंय, अन्विता मिसाळ, ती सुद्धा टाळ शिकण्याचा प्रयत्न करते. शेजारी माझी भावजाई सविता मिसाळ, हिला सुद्धा भजन आवडत आहे. शेजारी माझी सून बसलेली आहे पूजा मिसाळ, तिला सुद्धा भजन आवडतं, ती शिकण्याचा प्रयत्न करते. आणि या भजनासाठी पटी निवडलेली आहे काळी एक भजन आहे, वारियाने कुंडल हाले डोळे मोडीत राधा चाले. नाथांची गवळण आहे, गाण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि आम्ही सुगम संगीत पद्धतीने गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. राधा पाहुनी भुलले हरी, राधा पाहुनी भुलले हरी, राधा पाहून भुलले हरी, बैल दोही तो नंदा घरी, बैल दोही तो नंदा घरी.
वारियाने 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 कुंडले हाले, वारियाने कुंडले हाले, डोळे मोडीत राधा चाले. फणस जंबीर करदळी दाटा, फणस जंबीर करदळी दाटा, फणस जंबीर करदळी दाटा, हाती घेऊन नारंगी फाटा, हाती घेऊन नारंगी फाटा, वारियाने कुंडले हाले, वारियाने कुंडले हाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. हरी पाहून भुलली चित्ता, हरी पाहून भुलली चित्ता, हरी पाहून भुलली चित्ता, राधा घुसळी डेरा रिता, राधा घुसळी डेरा रिता. वारियाने कुंडले हाले, वारियाने कुंडले हाले, डोळे मोडीत राधा चाले. ऐसी आवडी मिनली दोघा, ऐसी आवडी मिनली दोघा, ऐसी आवडी मिनली दोघा, एक रूप झाले अंगा, एक रूप झाले अंगा. वारियाने कुंडले हाले, वारियाने कुंडले हाले, डोळे मोडीत राधा चाले. मन मिळाले से मना, मन मिळाले से मना, मन मिळाले से मना, मन मिळाले से मना, एका भुलला, एका भुलला, एका भुलला जनार्दना, एका भुलला जनार्दना. वारियाने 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 कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, चाले चाले चाले, डोळे मोडीत राधा चाले, राधा चाले, राधा चाले.